नमस्कार मित्रांनो, अ, त्याच ट्रॅव्हल डायरीमध्ये आपण आहोत, पण मला याचं सेपरेट तुम्हाला अ, थोडी माहिती द्यावीशी वाटली की मी अ, महाबळेश्वरवरून अ, वाईला, पाचगणी वाईला जाणार होती, तर त्या रस्त्यातच मॅप्रोपासून दोन किलोमीटर अंतरावर अ, एक मला अ, पुस्तकांचं गाव, चरित्रे आत्मचरित्रे असं एक अ, दोन तीन ठिकाणी बॅनर दिसले, म्हणून मी चौकशी केली तर मला कळलं की पुस्तकांचं गाव म्हणजे महाबळेश्वर तालुक्यात जिल्हा सातारा भिलार गाव म्हणून आहे आणि या स्ट्रॉबेरी सोबत पुस्तकांचा आनंद घ्या असं अ, बऱ्याच ठिकाणी फलक लिहिले होते. मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था, आम्हा घरी धन शब्दांची रत्ने असे प्रत्येक ठिकाणी जागोजागी अ, लिहिलेलं मला दिसले. मराठीचा विकास, महाराष्ट्राचा विकास, म्हणजे आपल्या मराठी भाषेचं जतन करण्याचं, तर ते अ, करण्यासाठीचं जे मार्गदर्शक केलेलं होतं ते मी बघितलं आणि माझी कुतूहलता वाढली म्हणून आम्ही त्या अ, ठिकाणाला अ, गे-, अ, गेलो भेट द्यायला. तर आमच्या लक्षात आलं की तिथे अ, भिलार गाव हे एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे, अगदी वातावरण छान आहे, की अभ्यास करण्यासाठी अगदी योग्य जागा आहे. अशी जागा महाराष्ट्र शासनाने निवडून तिथे हा जो उपक्रम राबवला आहे तोही एकदम वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे तिथे त्या भिलार गावात त्यांनी काय केलंय, अ, पस्तीस म्हणजे पन्नास उंबरठ्यांचं गाव असेल तर पस्तीस घरं, घरं ही एकदम अतिशय सु-, सुंदर घरं होती, म्हणजे बंगलो आपण म्हणाल तरी हरकत नाही. त्यांनी काहींनी आपल्या घराचा हॉल, काहींनी आपल्या घराचं टेरेस पुस्तकांसाठी दिलं. मला वाटलं पुस्तकांचं गाव म्हणजे एका घराला पुस्तकं सगळीकडे लावलेली असतील, पण तसं नसताना त्यांनी छान रॅक करून प्रत्येक गोष्टीचं म्हणजे प्रत्येक साहित्यिकाचं, प्रत्येक लिख-, लिहिलेल्या एकेका, अ, व्यक्तीची, अ, त्यांनी, अ, अ, एक घराला म्हणजे समजा आता मी तुम्हाला एक उदाहरण देते की महारा-, शिवाजी महाराजांचा इतिहास, शिवाजी महाराजांच्या, अ, बद्दलची माहिती, त्यांच्या घराची, घराण्याची किंवा त्यांच्या बरोबर असलेल्या त्यांच्या रिलेटिव्ह म्हणजे आऊसाहेबांची, प्रत्येकाचं, अ, म्हणजे शिवाजी महाराज हा एक ऐतिहासिक, अ, युगपुरुषाच्या बद्दलची माहिती एका घरात तुम्हाला मिळेल. स्त्री बद्दलचे लिहिलेले म्हणजे स्त्री साहित्यिकांच्या बद्दलची माहिती एका घरात, अशी पस्तीस घरं त्या गावातल्या माणसांनी, अ, तिथे आपल्याला, अ, अवेलेबल करून दिलेली आहेत. आणि तुम्ही तिथे दहा ते सहा दरम्यान जाऊन म्हणजे बसण्याची सुद्धा चांगली सुंदर अरेंजमेंट आहे. तुम्ही पुस्तकं विनामूल्य तिथे वाचू शकता. त्या गावाचं फक्त एकच हेतू आहे की निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही, अ, येऊन ह्या पुस्तकं जास्तीत जास्त वाचून त्याचा प्रसार करून मराठी भाषेचं जतन.
पाठिंबा दिला. इतकंच नाही तर त्यांनी स्वतःच्या राहत्या घरांचा पाठिंबाही यासाठी उपलब्ध करून दिला. मराठी भाषेचं शब्द भांडार गाव. मराठी साहित्य संपदा लोकांपर्यंत.
आमच्याकडे बराच वेळ असल्यामुळे आम्ही ही घरात म्हणजे पस्तीस घरांना व्हिजिट देणं पॉसिबल झालं नाही, तरी आम्ही दहा ते बारा घरांना आम्ही व्हिजिट दिलं आणि त्यातल्या साहित्याचा अभ्यास केला. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने म्हणजे मॅप्रोच्या गार्डनला बघायला जाता जाता अगदी ऑन the way आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ह्या पुस्तकांच्या गावाला भेट द्या आणि जास्तीत जास्त पुस्तकं तुम्ही वाचा. आणि ह्या व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्यासोबत असे छान छान नवीन ठिकाणाचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही माझ्या सतत सोबत राहा. आपली बोली आपला बाणा, आपली माती आपली माणसे. मी मराठी तुम्ही मराठी, लाभले आम्हास बोलतो.